त्या डॉक्टरांचं लायसन रद्द झालंच पाहिजे. त्या डॉक्टरांना कायदेशीर कारवाई त्यांच्यावर झालीच पाहिजे.
ते जे म्हणतात आहेत ना 7 दिवसांनी फॉलोअप वगैरे काही नाही, आमच्याकडे प्रूफ आहे तसं. आणि त्यांनी हे पण सांगितलं होतं की जर जास्त काही त्रास वगैरे व्हायला लागला तर तुम्ही ही चिठ्ठी दाखवून तुम्ही लगेच ॲडमिट होऊ शकता.
आम्ही स्वतः त्यांना फोन केला होता, आम्ही आता 3 लाख रुपये आणलेले आहेत, तुम्ही ते भरून घ्या, वेळ प्रसंगी आम्ही आमची शेती विकू आणि तुमचे काय असेल ते पैसे भरू, असा आमचा कॉल रेकॉर्डिंग आहे.
3 तास तुम्ही काय केलं? ॲडव्हान्स मागितला, ठीक आहे. मग तुम्ही काय केलं त्याच्यामध्ये? तुम्ही पेशंटला घेतलं का? तुम्ही पेशंटला ट्रीटमेंट केली का? तुम्ही डायरेक्ट आम्हाला हे 10 लाख रुपयाचं, हां, 10 लाख रुपयाची रिसीट दिली, त्याच्यामध्ये तुम्ही काय केलं?
पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात उपचार न मिळाल्यामुळे एका महिलेचा मृत्यू झालाय आणि त्या संदर्भातली माहिती जी आहे त्या रुग्णाच्या नातेवाईकांकडून आपण घेतली आहे आणि पुणे टाइम्स मिररने या संदर्भातली माहिती जी आहे ती वृत्तपत्रात दाखवली होती आणि मांडली होती आणि त्यानंतरच आता दीनानाथ मंगेशकर रुग्णालय जे आहे त्यांनी एक स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि या स्पष्टीकरणात त्यांनी काही मुद्दे मांडलेले आहेत. तर ते नेमके मुद्दे खरे आहेत का हेच आपण तपासणार आहोत आणि हेच आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत त्या रुग्णाचे नातेवाईक आहेत, या नणंद आहेत त्यांच्या ज्यांचा मृत्यू झालेला आहे. अनेक मुद्दे मांडलेले आहेत दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने. नेमके हे मुद्दे खरंच खरे आहेत का?
ते आम्हाला मान्य आहे. ते विनाकारण लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे. आम्ही त्या दिवसापुरतं बोलत होतो, आम्ही त्या 2-3 तासापुरतं बोलत होतो, पण विनाकारण ते दिशाभूल करत आहेत.
यामध्ये वेगवेगळे मुद्दे आहेत, जसं की इथे लिहिलं आहे माहितीचं रुग्णालय असून ANC चेकअपसाठी पहिले 6 महिने रुग्णालयात आले नाही आहेत त्या.
आमची दुसरीकडे ट्रीटमेंट चालू होती. त्याच्यानंतर 7व्या महिन्यामध्ये नोंद करण्यासाठी आम्ही त्या हॉस्पिटलला गेलो होतो, दीनानाथ हॉस्पिटलला गेलो होतो, तेव्हा तिथं गेलो होतो. त्यानंतर त्यांनी एक किती
15 मार्चला.
15 मार्चला गेलेलो आणि त्यांनी आम्हाला परत व्हिजिट फॉलोअप करायला 2/4ला म्हणजे 2 एप्रिलला करायला सांगितलं. ते जे म्हणतात आहेत ना 7 दिवसांनी फॉलोअप वगैरे काही नाही, आमच्याकडे प्रूफ आहे तसं. आणि त्यांनी हे पण सांगितलं होतं की जर जास्त काही त्रास वगैरे व्हायला लागला तर तुम्ही ही चिठ्ठी दाखवून तुम्ही लगेच ॲडमिट होऊ शकता, येऊ शकता.
त्याच्यानंतर त्यांनी असं पण लिहिलं आहे की ॲडव्हान्स मागितलं होतं आणि ते ॲडव्हान्स मागितल्यानंतर त्याचा राग आला किंवा पेशंट गेला आणि त्यामुळेच हे तुम्ही सगळं प्रकरण जे आहे ते वाढवलं.
3 तास तुम्ही काय केलं? 3 तास तुम्ही काय केलं? ॲडव्हान्स मागितला, ठीक आहे. मग तुम्ही काय केलं त्याच्यामध्ये? तुम्ही पेशंटला घेतलं का? तुम्ही पेशंटला ट्रीटमेंट केली का? तुम्ही डायरेक्ट आम्हाला हे 10 लाख रुपयाचं, हां, 10 लाख रुपयाची रिसीट दिली, त्याच्यामध्ये तुम्ही काय केलं? आम्ही 3 लाख रुपयामध्ये पेशंटचं ॲडमिशन होत नाही का? बेबी बाहेर आलेले का? बेबीना NICU मध्ये ठेवलं होतं का? एका दिवसामध्ये आम्ही ते सगळे मॅनेज केले असते. पण तुम्ही आता पेशंटची ट्रीटमेंट चालू केली होती का तेव्हा? तुम्ही पेशंटचा BP जरा हायर साईडला वाढलेला, कारण की डॉक्टरांनी सांगितलेलं पेशंटसमोर 20 लाख रुपये तुम्हाला ह्याचा खर्च येईल, तुम्हाला जर ऐपत नसेल, परवडत नसेल तर तुम्ही ससून हॉस्पिटलला तुम्ही घेऊन जाऊ शकता. हे पेशंटसमोर सांगितलं. हां, आणि पेशंटसमोर सांगितलं.
त्याच्यामध्ये मी एक मुद्दा बोलू शकतो.
याच्यामध्ये
केळकर सर म्हटले की तुम्ही थोडीफार रक्कम भरून तुम्ही पेशंटला ॲडमिट करून घ्या असं म्हणत होते, पण ते साफ खोटं आहे. आम्ही स्वतः त्यांना फोन केला होता, आम्ही आता 3 लाख रुपये आणलेले आहेत, तुम्ही ते भरून घ्या, वेळ प्रसंगी आम्ही आमची शेती विकू आणि तुमचे काय असेल ते पैसे भरू, असा आमचा कॉल रेकॉर्डिंग आहे. तुम्ही आमची त्या दिवसाची कॉल रेकॉर्डिंग चेक करू शकता. आणि त्यांनी ते हे जे मांडलेले मुद्दे हे दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मुळात त्यांचं जे पूर्वीचं म्हणतात क्रिटिकल कंडिशन असं काही नव्हतं, ते एकदम एकदम नॉर्मली चालत गेल्या होत्या, एकदम ठीक होत्या त्या, काही प्रॉब्लेम नव्हता. तिथं ज्या डॉक्टर घेसा सरांनी ना जे सांगितलं की बाबा तुमचे ह्या पेशंटला असे असे पैसे भरावे लागतील, त्याचा त्यांनी एकदम त्यांना धक्का बसला, एवढे पैसे लागतात का आणि एवढे ते आपण सामान्य माणूस आहे, एवढ्या पैशाचा त्यांना एवढा धक्का बसला की त्यांना ते सहन नाही झालं. ॲक्च्युली त्याच्यामध्ये त्यांचा BP पण हाय होता, त्यांना खूप अशी क्रिटिकल कंडिशनच झाली त्यांची की बाबा त्यांना सहन नाही झालं, त्यांचं अंग बिंग सगळं थरथर कापायला लागलं, त्यांना ब्लिडिंग होत होतं, त्यांच्या पोटामध्ये एकदम दुखत होतं, त्यांची एवढी परिस्थिती अशी नाजूक होती. इव्हन त्या परत नंतर त्या केळकर सरांनी फोनही पण रिसिव्ह नाही केले. त्या घैसास सर जे होते ते ॲक्च्युली त्या कंडिशनमध्ये ते सरळ सरळ त्यांनी बिलिंग काउंटरला फोन केला, मिनिमम 10 लाख रुपये भरले तरच पेशंटला तुम्ही आतमध्ये ट्रीटमेंटसाठी घ्या. ते आम्ही पण त्यांना सांगितलं की उद्यापर्यंत आम्ही पैशाची ट्रीटमेंट सोय करतो, ॲटलिस्ट तुम्ही पेशंटला काही गोळ्या औषधे देऊन त्यांची ब्लिडिंग थांबवा, पेन थांबवा, तर आपण ते पैशाची अरेंजमेंट करू. आम्ही त्यांना सगळं सगळं सांगितलं, पण त्यांनी रिक्वेस्ट करून त्यांनी पेशंटला ॲडमिट पण केलं नाही. असला त्यांनी त्या चुकीच्या पद्धतीचं त्यांनी ते जे केलं, कृत्य केलं, त्याच्यामध्ये आमच्या वहिनी आज या इथे नाही आहेत आमच्यामध्ये. आणि त्यांनी जर वेळ ट्रीटमेंट केलं तर आम्हाला खूप आनंद असतो, आमच्यासोबत त्या वहिनी आमच्यासोबत असते आज.
बरं, ते म्हणतात ते
ससून रुग्णालयात तुम्हाला म्हणाले, तुम्ही म्हणालात की त्यांनी सांगितलं तुम्हाला ससून रुग्णालयात जायला, त्याच्याबद्दल पण त्यांनी सांगितलं की आम्ही कुठलीही अशी माहिती त्यांना दिली नव्हती.
नाही, त्यांनी सांगितलेलं जर तुमची ऐपत नसेल तर तुम्ही ससून रुग्णालयामध्ये जा, तिथे पण पोरं चांगली होतात. आणि जर ते म्हणतात आहेत की थोडे पैसे भरून ट्रीटमेंट चालू, थोडी पैसे भरून हां करणार होते.
करणार होते तुम्हाला.
3 तास काय केलं तुम्ही? 3 तासामध्ये तुम्ही पेशंटचा BP हाय होतोय, ठीक आहे, ते ऐकून BP हाय होतोय, पेशंटला ब्लिडिंग होतंय, पेशंटचं पोट दुखतंय, त्याच्या ते काय केला टाईम ना तुम्ही इंट्राकॅथ लावून त्यांचं पोटदुखी थांबवलं का? आम्ही आमच्याकडच्या ब्लिडिंग थांबवण्याच्या गोळ्या, डोकंदुखी पोटदुखी थांबवण्याच्या गोळ्या दिल्या, तुम्ही काय केलं ना त्याच्यामध्ये? आणि आम्ही 3 लाख रुपये घेऊन गेलेलो. तुम्हाला जर एवढ्या सगळ्या गोष्टी खोट्या वाटतात आहेत ना, त्या दिवसाची तुम्ही सगळी CCTV footage बोला. आणि त्यांनी काय म्हणले की त्या दिवशी ते आलेच नाहीत असेसमेंट रूमला, काय लेबर रूमला आलेच नाही. आमच्याकडे हे आम्ही 9 वाजता ERला गेलेलो आणि असेसमेंट रूमला गेलेलो, इथे 10:30 वाजताचा टायमिंग आहे. जर आम्ही तिथं गेलोच नाही तर ही रिसीट कुठली आली ना? आमचे 2-3 हां तिथे 300 रुपये पे केलेले होते, ते 2-3 तास कुठे आले?
तिथे 300 रुपये पे केले आम्ही.
आणि आम्हाला त्या सगळ्या दिवसाची CCTV footage पाहिजेले. ते म्हणतात ते ERला आले नव्हते, ERची पण CCTV footage पाहिजेले आणि तिसऱ्या मजल्यावरची पण पाहिजेले. जोपर्यंत ट्रीटमेंट होत नव्हती तोपर्यंत पेशंटला साईड रूमला असं OPD रूमला ठेवलं होतं, त्या असेसमेंट रूममधनं उचलून तिकडे ठेवलेलं. त्याच्यानंतर कुठला डॉक्टर आला नाही बघायला, त्यांनी काय केलं नाही, साधे इंट्राकॅथ नाही लावला, त्यांचं पोटदुखीसाठी केलं, काही कुठल्या गोष्टी केल्या नाही. बरं ठीक आहे, तुम्ही म्हणताय थोडे पैसे भरून हे करा, 3 तास काय केलं तुम्ही?
ते सगळं आहे.
घेसा सरांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला जर इथं ऐपत नसेल 10 लाख भरायचे तर तुम्ही ससूनला जा, ससूनला चांगले उपचार होतात.
हां.
मला सांगा, आज रोजी ससूनची परिस्थिती आम्ही तिथं बघितली, डोळ्याने बघितली, ससूनची परिस्थिती फार वाईट होती तिथं, त्यामुळे पेशंटला खूप धक्का बसला. तुम्ही जर त्या आता दीनानाथसारख्या हॉस्पिटलला एवढी जरी जागा दिली, ती जागा जर ससूनसारख्या हॉस्पिटलला दिली तर नक्कीच आम्ही ससूनला गेलो असतो, ससूनला चांगली ट्रीटमेंट भेटली असती.
आणि आमचा आक्षेप आहे ना, आधीचं जे झालं त्याच्यामध्ये नाही, ते तुम्ही त्या दिवसाचं बोला ना. तुम्ही विनाकारण बोलून दिशाभूल का
फक्त त्या दिवसात
हां, जसं की त्यांनी सांगितलंय की आधी पण एक चॅरिटीचा लाभ देऊन त्यांनी एक शस्त्रक्रिया सुद्धा केली होती.
करताय? त्या दिवसाचं काय?
हां.
आम्हाला फक्त त्याच दिवसाबद्दल बोलायचं आहे. ह्याच्या आधी काय झालं काय झालं नाही हा मुद्दाच नाहीये. आमचं पेशंट त्या दिवशी तिथे गेलं होतं ना, जर वेळेत ट्रीटमेंट मिळाली असती तर आज नक्कीच आमच्या त्या बाळासोबत बाळाची आई असती आणि हा घाणेरडा दिवस आज आम्हाला बघायला नसता मिळाला.
खरं तर खूप मोठं संकट कोसळलं तुमच्यावर हे आणि सकाळपासून आपण जर पाहिलं तर या रुग्णालयाबाहेर विविध राजकीय पक्ष असतील, त्यासोबतच संघटना असतील, त्यांच्याकडनं आंदोलन सुरू आहेत. तुमची नेमकी काय मागणी आहे आता याची?
आमची मागणी एवढीच आहे की जे आमच्या घरातल्या लेकीबरोबर झालं हे इतर कुणाबरोबरही होऊ नये. जो आमच्या पेशंटच्या बाबतीत निष्काळजीपणा हॉस्पिटलने दाखवलेला आहे तो इतर कोणाच्याही बाबतीत घडू नये.
तुमची काय मागणी आहे?
ह्याच्यामध्ये त्या डॉक्टरांचं लायसन रद्द झालंच पाहिजे, त्या डॉक्टरांना कायदेशीर कारवाई त्यांच्यावर झालीच पाहिजे. आणि त्या तिथे जे हॉस्पिटलमध्ये ज्या आपल्या वहिनींसारख्या काही अजून आमच्या भगिनी आहेत त्यांच्या अशी वेळ येऊ नये, त्यासाठी त्या डॉक्टरांना हा धडा शिकवलाच पाहिजे. आणि तिथलं जे प्रशासन आहे त्या दीनानाथच्या प्रशासनाला थोडंसं तिथं शिकवण दिली पाहिजे. ते जे प्रशासन आहे अगदी खूप घाणेरड्या प्रकारचं तिथली सिस्टीम चालते, ती सिस्टीम पूर्णपणे बदलली पाहिजे. पेशंट हे तिथं आपलं दुखणं घेऊन तिथे येतो, तिथं रडत येतो, तर त्या पेशंटला त्या बिलिंग काउंटरला तासन तास उभे करता, त्या डॉक्टराशी तिथं बार्गेनिंग करत बसा, त्या डॉक्टरला सांगा की बाबा एवढेच घे, तर आमचे प्लीज आम्हाला रिक्वेस्ट करतोय आम्ही, आमचं 3 लाख रुपये घे बाबा, आमची ट्रीटमेंट चालू कर. ते सरळ सरळ सांगतात की तुमची ट्रीटमेंट घ्यायला असे खूप लोकं येतात, परत नंतर त्या बिलिंगकडं बघत नाहीत, बिल भरत नाहीत, असं तसं. अहो आम्ही त्यावेळी आमची शेतजमीन विकून आम्ही तिथे पैसे भरले असते हो. ज्या 3-3 लाख रुपये आम्ही घेतले, आमच्यासाठी 3 लाख रुपये खूप मोठे अमाऊंट आहे होय. 3 लाख रुपयेमध्ये किमान डिलिव्हरी ती करून बाळांना सेफ आम्ही नंतर आमच्या ऐपतीप्रमाणे आम्ही शिफ्ट केलं असतं नंतर, पण तुम्ही ॲटलिस्ट ट्रीटमेंट तर घ्यायला पाहिजे. त्या बाळाच्या आईची तळमळ जी होते, ब्लडिंग होते, त्या बाईच्या पोटात दुखतंय, एवढं ते आहे, ते तुम्ही ते गांभीर्याने लक्षात घेतलं पाहिजे होतं. आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट कंटिन्यू फोन करतोय, तुम्ही फोन रिसीव्ह करत नाही. त्या पेशंटचं तुम्ही काही बघत नाही आहे. त्या पेशंटनं किती वेळ तिथं थांबायचं ते डॉक्टर केळकर सर म्हणतात की तुम्ही नंतर निघून गेला, न सांगता निघून गेला. आम्ही किती वेळ थांबणार तिथे? ते पेशंटला एवढा पेन होतोय, पेशंटकडं तुम्ही बघत नाही, पेशंट एवढा तळमळतोय. केळकर सरांची वाट बघत बसलो असतो तर आम्ही तिथं पेशंटचा आमचा तिथं जीव गेला असता, आम्ही त्यावेळेस काही केलं असतं.
तर मिररने जी बातमी दाखवली त्याच्यानंतर रुग्णालयाकडून हे स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे आणि हे स्पष्टीकरण जे आहे ते नेमकं कितपत खरं आहे किंवा योग्य आहे हेच तपासण्यासाठी आपण या रुग्णाचे जे नातेवाईक आहेत त्यांच्यासोबत सुद्धा बातचीत केलेली आहे आणि त्यांनी हे सर्व खोटं असल्याचं सांगितलेलं आहे. आता या रुग्णालयाचं लायसन्स जे आहे ते रद्द करावं अशी सुद्धा मागणी या रुग्णाच्या नातेवाईकांकडून करण्यात आली आहे. पुण्याहून मोना यनपुरे, Civic Mirror.